नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर संक्रांत जवळ येत आहे आणि ह्याच्या आदल्या दिवशी आपण साजरी करतो तो दिवस म्हणजे भोगीचा. खरं तर मकर संक्रांत ही 3 दिवस चालू राहते. पहिला दिवस भोगीचा, दुसरा मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. मध्ये आपण भोगीविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर 2024 या सालात 14 जानेवारी रविवारच्या दिवशी भोगी आलेली आहे. न खाये भोगी तो सदा रोगी अशी एक म्हण आहे. म्हणजेच भोगी हा खाण्यापिण्याचा, आनंदाचा आणि उपभोगाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, आपले घर, आपले अंगण साफसुथरे करावे, दारासमोर एक सुंदर रांगोळी काढावी, घरातील सर्वांनी अभ्यंग स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावेत. आंघोळीच्या पाण्यात थोडेसे तीळ टाकून आंघोळ करण्याची प्रथा अगदी प्राचीन काळापासून आहे. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात भोगीची मिक्स भाजी केली जाते. तिला लेकुरवाळी भाजी किंवा खेंदाट या नावाने ओळखले जाते. सोबतच बाजरीची भाकरी तीळ लावून केली जाते. यासोबतच लोणी, पापड, खिचडी इत्यादी पदार्थ खाण्याची आपल्याकडे परंपरा आहे. अनेक ठिकाणी मुली आपल्या माहेरी जातात आणि ह्या भोगी सण साजरा करतात. भोगी साजरी करण्याचे कारण काय? ह्या दिवशी इंद्रदेवाने उदंड पिके पिकवीत म्हणून प्रार्थना केली होती आणि म्हणून हे पिके वर्षानुवर्षे असेच पिकत राहावीत, चांगली धनधान्य यावे अशा प्रकारच्या प्रार्थनेसह ही भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. ह्या दिवशी अनेक राज्यात होळी पेटवून त्यांची आहुती देखील दिली जाते. ह्या दिवशी करण्यात येणारी भाजी असते ती खूप पौष्टिक असते, खूप स्वादिष्ट असते. खरे तर ह्या हिवाळ्यात अनेक प्रकारच्या भाज्या येतात. शेतीला नवीन बहार असतो, म्हणून ह्या काळात भोगीची आणि तीळ लावलेल्या भाकरीचा आस्वाद घेतल्याने आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते, जी संपूर्ण वर्षभर काम करण्यास मदत करते. हा भोगीचा सण केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. तामिळनाडूमध्ये याला पोंगल म्हणतात, पंजाबमध्ये लोहरी म्हणतात, आसाममध्ये रोंगाली म्हणतात, बिहू राज्यामध्ये उतरावण ह्या नावाने साजरा केला जातो.
ही मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारी भोगी ही जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकार करण्याचा हा दिवस आहे. आणि वर्षभर काही चुकले असेल तर तिळगुळ देऊन क्षमा मागण्याचा दिवस आहे. वर्षभर नात्यातील गोडवा, मधुरपणा असाच टिकून राहू दे अशा शुभेच्छा ह्या आपण मकर संक्रांती दिवशी देत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद.